बहुजन मुक्ती पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश एल्वे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तेवीस मार्च रोजी विविध महापुरुषांच्या जीवनाबाबत प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते बदलापूर पूर्व संविधान चौक येथील बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यालयात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी मूलनिवासी जोडो अभियान आगरी समाजरत्ना नागोपाटील यांचा स्मृती दिन शहीद भगतसिंग बलिदान दिन मल्हारराव होळकर जयंती शहाजीराजे भोसले जयंती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या चौदर तळे आंदोलनाच्या निमित्ताने प्रबोधन कार्यक्रम अशा प्रकारचे विविध कार्यक्रम पार्टीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले होते यावेळी सर्व समाज घटकांना एकत्र करून आपण शहरामध्ये राजकीय परिवर्तन घडवून आणणार असल्याचे निलेशे यांनी म्हटले आहे यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते बाबासाहेबांनी आताच वीस मार्च रोजी सर्वांना माहिती की महाराष्ट्र सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहाचा उद्देश काय होता की आपला जो मूलभूत अधिकार आहे मानवाचा मानव म्हणून जो जगण्याचा अधिकार आहे तो जगण्याचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी चौदार तळावरती सत्याग्रह केला पाण्याचा सत्याग्रह केला आपल्या सर्वांना माहिती आहे Toh, तो पाण्याचा सत्याग्रह नसून आपल्या स्वाभिमानाचा सत्याग्रह त्या बाबासाहेबांनी आपल्याला दिव्य संगीत अखंड ठेवत ठेवा जागृतीचा अग्नी अखंड ठेवा मोहिनिवासी बहुजन या भारतातले जे काही हो भूमिपुत्र आहेत या सर्वांना संघटित करण्यासाठी त्यांच्या विचारांची जागृती होणं खूप गरजे तर बाबासाहेब स्वतः सांगतात जोपर्यंत विचारांमध्ये परिवर्तन होत नाही ते कुठलंच परिवर्तन होणू शकते ये नाही येणाऱ्या काळामध्ये बदलापूरमध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून राजकीय परिवर्तन करणं आपला उद्देश आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा समतावादी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत म्हणून या भारतातले या ठाणे जिल्ह्यातील या कोकणमधील या महाराष्ट्रातले या बदलापूरमध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबी सी एन टी डी एन टी त्याचबरोबर असतील लिंगायत असतील शिवधर्म असतील ख्रिश्चन असतील या सर्वांना जोडण्यासाठी विविध जागृतीचे कार्यक्रम उपक्रम हे बंधनकारक हे गरजेचं आहे आणि म्हणून बदलापूरमध्ये फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची चळवळ मजबूत करण्यासाठी आपण असे विविध कार्यक्रम राबवतो कार्यालयाचं उद्घाटन दहा तुद। रोजी झाले आणि त्याच्यानंतर सातत्याने आपल्या महापुरुषांच्या जीवन संघर्षाचा जीवन संघर्षाला त्याच्या उद्देशाला त्यांच्या उद्देशाच्या महान जे काही कार्य आहे त्या कार्याला उजाळा देण्यासाठी आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं की ज्या माणसाला ज्या समाजाला आपला इतिहास माहिती भविष्य निर्माण करू शकत नाही म्हणून इतिहास समजून घेण्यासाठी आणि भविष्य निर्माण करण्यासाठी आपण आज या ठिकाणी आगरी समाजरत्न आपासाहेब नारायण नागो पाटील आपण पाहिलं इथं बॅनर या ठिकाणी की मार्च त्यांचा सुरुवाती दिवस आहे त्याचबरोबर भगतसिंग त्यांचाही आज बलिदान दिवस आहे महिला मल्हारराव ओळकर महाराज मल्हारराव ओळकर यांचं सोळा मार्च रोजी या ठिकाणी जयंती आहे त्याचबरोबर मराजा संकल्पक सयाजीरा सयाराजे भोसले सयाजीराजे भोसले यांचं पण आपण जयंतीचा या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहोत आणि त्यांनी जो जीवन जीवनामध्ये संघर्ष केला ज्या उद्देशासाठी केला संकल्प घेऊन चालले लोककल्याणासाठी जे काम केलं ते काम समाजासमोर आणणं आणि आज बदलापूरमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम कोणच राबवताना दिसत नाही मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये ऑर्केस्ट्रा बोलवले जातात सेलिब्रिटी बोलवले जातात युट्यूबर बोलवले जातात परंतु जागृतीचं काम ज्या महापुरुषांच्या विचारधारेला उजाळा देण्यासाठी केलं पाहिजे ते केलं जात नाही म्हणून बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून जागृतीचं काम केलं जात आहे असं या ठिकाणी आपण ठामपणे या बदलापूरमध्ये विचार परिवर्तनाचं काम निर्भीडपणे करत आहोत आणि समाजाचं खूप चांगला प्रोत्साह आहे आज हा कार्यक्रम छोटा कालिका असेल ना परंतु मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये मैदानामध्ये हजारो लाखोच्या सीटमध्ये हा कार्यक्रम आणि महापुरुषांच्या जवळ संघर्षाचा जो इतिहास आहे तो सर्वांसमोर आम्ही घेऊन येऊ आणि प्रचार प्रसाराच्या माध्यमातून तो उद्देश उद्देशिवाची निलेशजी एलवे साहेबांनी आता दहा मार्चला या कार्यालयाचं उद्घाटन झालं अजून एक महिना देखील झालेला नाही परंतु सतत या ठिकाणी महापुरुषांच्या जयंतीचे पुण्यतिथी म्हणा की इथल्या प्रस्थापितांनी ते करायला पाहिले ते एक महिना जी संघटना म्हणजे संघटना पूर्वीपासून आहे या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये संघटना आहेत परंतु या बदलापूर मध्ये आता दहा दिवसा दहा तारीखला जो उद्घाटन झाला त्यापासून ती सतत डे नाईट राबून दिले जे एम ए सारखी व्यक्ती बहुजनांच्या आपल्या उद्धारकर्त्यांच्या जयंत्या किंवा ज्या ज्या संघटनेनी ज्या ज्या नेत्यांनी म्हणा किंवा ज्या ज्या शे आपल्यासाठी बलिदान दिलेलं आहे समाजासाठी त्या सर्वांच्या याच्यापुढे जयंत्यास पुण्यतिथी आणि समाजाचं प्रबोधन करण्याचं निलेशे काम काम करतील करणार आहेत आणि त्यांच्या पाठीशी मग अशी साहेब बोलल्याप्रमाणे आम्ही अगदी वज्रमुख करून त्यांच्या पाठीशी आम्ही जरूर राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतून देणे आज आज सन्मान परमपूज बोधिशतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे कार्य आहे ते कार्य सन्माननीय काशीरामजी यांनी चालू केलं आणि त्यांच्यानंतर वामनराव मामनराव हे बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे शहर अध्यक्ष सन्मान येवले येलवे साहेब करत आहेत तर आम्ही सर्वजण एल्वे साहेबांना सहकार्य करू एवढंच मी या ठिकाणी माझी इच्छा व्यक्त करतो लोकपालक न्यूज बदलापूर